काय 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 म्हणणं काय सांग सुटे, तुझं सांग म्हणणं काय आहे? हा, काय मला इथं बसवलंय चार
माझं काय नाही.
ते चार माणसं नाही, आपण दोघं चार माणसं आपण तिथं ठेवले तिकडे.
माणसामध्ये, तू बसवलंय मग. अगं चार माणसं नका का, पण आता ही दिवस काढते म्हणल्यावर चार काय 40,000 माणसं बघत्याला, तेवढ्या माणसात तू माझी इज्जत काढा इथं बसवलंय का?
हा, इज्जत नाही र पोरा, इज्जत नाही.
हं?
तू असं का बोलतो मला?
मी तुला बोलतच नाही कुठं ही केलं आणि ती केलं, लोक बोलत्यात.
लोक बोलतात ते बोलायचं त्यांचं जाऊ दे, त्यांचं नाही मी मनावर घेत, पण तू आल्यापासून कसा टोचून बोलतो या.
एक तोच टोचाय जाऊ दे, पोरीचं लग्न जवळ आलं, या लग्नाकडे ध्यान द्यायचं, सगळीकडे ध्यान द्यायचं, तू माझ्यावर नको
हा, मग मग लग्नाकडेच ध्यान द्यायचं सगळीकडे, पण तुम्ही मला महत्वाचं आहे, तुम्हीच असं केलं मग माझं ध्यान कसं लागायचं लग्नात आणि ह्याच्यात तरी?
अरे बरोबर आहे, मी महत्वाचं आहे, तर मग माझ्यावर लक्ष द्यायचं ना तुम्ही सगळ्यांनी.
आणि मग कुणाचं लक्ष नाही.
आ, कुणाचं लक्ष नाही म्हणजे तेलाचा डबा आणायचा होता घरात, आपण रुपया दिला नाही, आईने काय दिलं नाही, बावड्या तर तिकडंच बोंबलत फिरत असतो. काय करायचं मी एकट्याने चार हात लावल्यावर कुठं डोक्याला.
दाजींना फोन करायचा, तेलाचा डबा घेऊन या दाजी मला पाहिजे म्हणून.
अगं दाजीने तेलाचा डबा घेऊन येत्याला दाजी, काय रोज तेल खाया दाजी येणार आहे का तिथं? हा, घरचे खात्यात ना, मग त्या पूजाने काहीतरी करावं ना.
आता ती करत नाही व्हिडिओ ही, त्याला मी तरी काय करू आता? तुझी बायको तुला सांगता येत नाही का?
तू काय कर नको, काय करायचं ते मी करतो, बरोबर कार्यक्रम लावतो त्या चॅनलचा आणि तिचा पण.
का कशामुळं
कशामुळं म्हणजे इज्जत नाही ना, नवऱ्याची किंमत नाही. किंमत कसं आहे, एखाद्या वस्तूची किंमत कधी कळते, जेव्हा ती वस्तू भेटत नाही आपल्याला तेव्हा ती किंमत कळते. तुम्हाला सगळ्या गोष्टी भेटतात जागच्या जागी, म्हणून तुम्हाला काय वाटत नाही, किंमत नाही.
असं कोण म्हणतं किंमत नाही?
असं कोण म्हणतं म्हणजे असं सरळ सरळ त्या पूजेच्या तोंडावरती दिसतं, सगळे लोक विचारतात पूजाला का नाही घेतलं आणि पूजाला का नाही घेतलं आणि पूजा कुठं, ती असल्याशिवाय व्हिडिओज बघू वाटत नाही. अरे काय व्हिडिओ, काय तिला सोन्याचा अंड देते का ती, ती असल्याशिवाय बघू.
आता तुमच्या दोघांची भांडणं झाली, तू व्हिडिओ बनवून टाकत होता, पूजा दिसत नव्हती.
हा
आमच्या दोघांची पण भांडणं झाली, मी तर व्हिडिओच टाकलं नाही, तर दाजी नाही तर मी नाही, मग ती हा
हा मग मग लोक काय म्हणत नाही, दाजी दिसत नाही बुवा, दाजीचं टक्कल बघितलेलं 3 दिवस झालं दिसत नाही दाजी.
काय का कसं बोलतोय या.
नाही कसा बोलतोय. हा हा
नाही नाही, पण आमच्या दोघांची भांडणं झाली, तुझं टेन्शन होतं, तू तसा बोललेलाही, ताईने दाजींनी सांगितलं असं सागर यायना म्हणून, ती टेन्शन त्याच्यामुळे आमची झाली भांडणं. ती मी व्हिडिओच बनवला नाही, म्हणलं ह्याचं पण ते काय कुठं करणी केली आणि काय केली त्या कोणाचं ते.
काय तर करण्याचं आणि बिरणीच्या डोक्यात घेते, कसं असं सगळा मानसिक संतुलन हल्ला ना ते करेन का.
हा डोक्यात नाही घेऊन कसं.
मानसिक संतुलन is more important in our life. You know understand who I am, so what I am saying. हा
<laughs> गेलं.
डोक्यावर गेलं का?
हा
मी काय म्हणतो, मानसिक मेंटॅलिटी जागेवर असली ना काय होत नाही. करणे बिरणे लिंबू तिकडं सरबत बनवून पिन मी.
हा, पण ते विश्वास पण ठेवावा लागतो र, भीती वाटते, आपण जपून राहायला पाहिजे ना.
हा हा कसं आहे आपण आहे आता कसं आहे माहिती आहे का, आपण एखादी गोष्ट
जिभेला काय झालं तुझ्या?
हाय की थोडी थोडी.
काय झाले या? काय कशामुळे होत असती, जरा खाणं पिणं माझं दुर्लक्ष होतं जरा टेन्शनमुळे, मग त्याच्या पाय पण होत असती या, त्यात काय एवढं विषय.
मग त्या दिवशी इतकं टेन्शन येतं, मला टेन्शन येतं, तू टेन्शन मध्ये आला की.
अगं ते घरच्याने सांगितलं तिथं लिंबून हिन तीन, परत लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी जीप काय म्हणलं भूत आता अंगात आहे काय की माझ्या आता.
हा, उगाच काय पण भूत असतं वय तेव्हा.
भूत आता तूच म्हणले की विश्वास ठेवावा लागतो थोडा.
विश्वास ठेवावा लागतं. ती करणी हे करतात ना, त्यांच्या नियत त्यांची चांगली नसते, त्यांना ह्यांचं चांगलं झालेलं बघवत नसतं, त्याच्यामुळे ती करत असते ती. त्यांच्यापासून सावध राहायचं असतं आपण.
मला सांग अगं करणारच माहित नाही तर कोणापासून सावध राहू सांग.
सावध म्हणजे आपलं आपण तर नीटनाटकं हायचंय, त्याच्यामुळे ते आपल्याला तारून घेतोय. वरचा हाय आपल्या सोबत देव, देव दिसत नाही ती
चाफा.
मग जी गोष्ट दिसत नाही.
सगळ्यांच्या इथं असतो, इथं आहे तुझ्या पहिल्यापासून तुझ्या देव आहे, त्याच्यामुळं तुला कोणी सुद्धा तुझ्या केसाला सुद्धा धक्का लावू शकणार नाही.
पांडुदेव, सुखदेव, रामदेव, बाबादेव.
हा,
हा
नाही नाही, तुझा माणुसकीचा तू देव आहे या सगळ्यांसाठी, सगळ्या.
म्हणून कसं असतं माहिती का
हा, त्याच्यामुळे कोणी किती पण वाईट चितू दे, काय पण करू दे, काय सुद्धा होणार नाही.
अगं जो सरळ मार्गाने चालतो त्याच्याच मागं लय.
हा, त्याच्याच माग लागतात. बरोबर आहे, जी सरळ खेळ असतो ना ती बरोबर टोकते, ती वाकडा असेल ना त्याच्या वाट कोण जात नाही.
त्याच्यामुळे मी आता वाकडच होणार आहे.
हा, मग तुला पहिल्यापासूनच सांगते तात्या, लय कोणावर विश्वास ठेवू नको, लय सरळ सभ्य राहू नको.
वाकड लय सरळ राहणार नाही, माझं लय चुकलंय.
तुला तू स्वतःच मन दुखून घेतो, दुसऱ्यांची मन जपत बसतो तू, तसं करू नको. पहिल्यापासून सांगितलं, तू इथं आल्या आल्या मलाच एकदम टोचून बोलायला लागला, या नको तुमचं पाणी प्या तुम्हीच ना आमकन तमकन.
नाही अगं तसं नाही ताई, डोक्याला टेन्शन आलं चार शब्द निघत असतात तिकडून तिकडून, घ्यायचं समजून लगे तू पण लगे शब्दाला धरून बसते.
हा काय पण मग आता तू मग समजून समजून तर घेते र, म्हणून तर आहे ना.
हा
नाही समजून नाही घेतल्या मग बसली असती रडत जाऊन, नसती बोलली तुला.
तुला रडायचं का? रडते का तू? होय का ताय?
4 दिवस काय करत होती मग?
काय करत होती? रडत होती का चार दिवस? रडत होती.
मग किती टेन्शन.
आता कसं काय गप्प बसते मग?
<laughs>
आता थोडं रडून दाखव.
गप आहे का रडायला लावतोय मला?
हा मला बघायचं लाईव्ह मध्ये कशी रडते. आता हिडिओच्या मागं आणि माझ्या मागं ही रडते का घरात जाऊन पाणी लावून येते काय माहिती कोणाला.
नाही खरंच दादा लय टेन्शन
हा
रडते रडते.
आलं अरे.
होय
असं मी सारखं त्यांना म्हणायची, कुणी वकील असन. अरे गावात आहे ना, बाजारला गेलती बुधवारी, गावातल्या बायका सुद्धा म्हणल्या, व्हिडिओ बघतात ना, खरंय का हो ताई, कसं व कुणी केलं? म्हणलं मग काय अहो बघा ना, म्हणलं लय तळतळ करत होत्या. म्हणला मग आम्ही भेटलो नाही पण माणूस लय निर्मळ मनाचा आहे, काय सुद्धा होणार नाही, इतक्या तळतळ करून म्हणत होत्या ना. दोघी तिघी जणी भेटलेल्या.
म्हणूनच मग ती म्हणूनच काय नाही झालं ना. आज आमुष आहे ना, हा ते पौर्णिमा आहे ना ते, मग ते आमुषा पौर्णिमालाच काहीतरी होतं ना तसं.
हा, पौर्णिमा आहे. हा, नाही नाही काय सुद्धा होणार नाही. तुला सगळ्यांचा आशीर्वाद आहे, सगळ्या मावश्या ताया काकी कोण आहे त्यांना सगळ्या इतक्या जीव तोडून तळतळून म्हणत होत्या ना, लय निर्मळ मनाचा भाव आहे तुमचा, म्हणा काय सुद्धा होणार नाही.
नाही झालं. हम्म.
आम्ही बोललो नाही, एकदा दोनदा प्रसंग आलाय बोलायचा घरी आल्यावर गावात, पण बोल म्हणजे तू जास्त बोलला नाही रे त्यांना, तू आम्हाला बोलताना त्यांनी बघितलेलं आहे, असं सरळ तुझ्या बरोबर बोलल्या नाहीत.
आता म्हणली बोललो नाही. हो असं
पण लय निर्मळ मनाचा आहे, असं लय तळतळ करत होत्या. लय असं कुणी व केलं करायला पाहिजे का असं तसं उशीर चाललं होतं.
जाऊ दे.
मग करणाऱ्याने पण नाही करायला पाहिजे असं. काय त्याने कुणाचं वाईट केलंय का, कधी कुणाला वाईट चितलंय का, कुणाला दुःख दिलं या? त्याचं ती कष्ट करतोय रातून दिवसा, त्याचं ती कमवतोय, हे करतोय, पुढं जातोय का कुणाच्या पोटात दुखतंय तीच कळत नाही. हा?
लांबचे नसतात ताय,
जवळचीच असते ती, बरोबर आहे हा.
जवळचीच बांडगुळी असतात.
पण आपला विश्वास बसतोय का? हा, कुणी का जवळची असताना आपला विश्वास बसतोय का जवळच्यांवर?
यांच्या आईला बसून वात आले पायाला. चल उठ, दाजीकडे येऊ दे जरा, दाजीला बोलू दे चार.
हा, दाजीचं काय कांदा काढायचं चाललंय, 4 दिवस झाला तेवढा ढिगुरा टाकलाय तिथं कांद्याचा, इकडे रानात पडलाय अजून कांदा काढायचा.
दाजी
हे आलाय, आल्यापासून नुसता टोचून बोलतोय नुसता.
अरे पप्पो
म्हणलं नक्की काय झालंय सविस्तर सांग.
मोबाईल चाट काय करत होता मोबाईल असा?
ए होय होय, कसा बोलला आल्यावर पाण्याची बाटली तुम्ही दिली तर.
आता तिथं 3 वेळा बोर केलं म्हणून इथं उठून आलो, इथं परत तीच विचारते कसा बोलला, म्हणजे दाजीने परत रेप्युटेशन तो रटा हाणावा. काय तू ताय आ?
बरं जाऊ दे चल. आता जाणार आहे कार्यक्रमाला ना, नीट जपून जा, समजून जा, लवकर ये. दाजींना सोबत घेऊन जा.
चला दाजी घाला चडी, चला हे खालचं घाला पॅन्ट, चला.
हा हा.
बरमुडा.
म्हणलं चिडी.
बरमुडा.
तू नक्की चेष्टा करतोय का सिरियस होतोय काय करतोय तेच कळ नाही मला तर.
कांदा काढायचा पडलाय तो तिथं निम्मा अर्धा झालाय, ते अजून काढायचा पडलाय.
असू द्या आता, भया हाय इथं, भया माझ्यापाशी थांबन, तुम्ही जावा त्याच्या बरोबर.
काय कांदा तुमचा कांदा दाजी कांद्याने झाला वाजा.
हा?
काय ना
शंभू शंभू काढू लागेल काय तुला?
काढू आम्ही काय पण करू, नाहीतर 2 दिवसांनी होईन, काय लगेच नाही न्यायचं त्याला विकायला.
हा.
त्याच्यामुळं त्याच्या बरोबर जावा. एकाला दोघं असलं म्हणजे बरं आहे.
आपल्याला खरं भारत आपण
ती सागर पण नाही त्याच्या बरोबर, तिथून पण येतोय का नाही काय माहिती.
येतोय रातचाच कार्यक्रम आहे.
हा येणार आहे का?
आपण ठीक सांगितलं कांद्याचे.
केलता फोन केलता का?
कांद्याचं काय चौकात बसायचंय काय काय?
ए, थांब की, होय. फोन केलता का सागरला? येतो म्हणला का?
केलता हाय म्हणलं घरीच
मी तर माझ्या कामामुळं काय फोन नाही काय नाही काय नाही, माझं काम आणि माझं माझं चाललं या.
हाय, जातो घरी जाऊन जरा बघतो.
हा दाजींना घेऊन जा.
चला दाजी तुम्ही.
त्याच्या मनात काय चाललंय काय नाही ही पण सांगत नाही, काय म्हणतो का नाही ती विचार तिला.
नाही सांगत असेल काय तर
हा आम्ही तर चुकून सुद्धा नाही शपथ सांगितलं नाही, कुणाची पण शपथ घ्यायला सांग.
मी काय सांगायची काय हो मामा?
कोणाची पण ठेव दाजीच्या अर्धा एकरा हातात घे शपथ.
हा.
हा घे मम्मी घे.
आम्ही सांगितलं नाही की सागरला ह्याच्याकडे येऊ नको म्हणून अजिबात सांगितलं नाही बस का.
हा दाजी रात्रीत नाही तुमचं अर्ध्याचं एकर झालं तर बघा मग.
टच कर पप्पाला.
नाही आम्ही कसं सांगणार, नाही ना सांगणार.
केस येतील का?
त्याच्या आता मनाला काय वाटलं ते का थांबलाय काय माहिती.
बर बघू काय होय असेल ते.
जा पण दाजींना घेऊन जा इथून तर.
का दाजीला चार चार म्हणते दाजीला घेऊन जा का कटाळे काय
अरे तुझ्या बरोबर तात्या, तुझी काळजी र, बाकी काय नाही.
ते मागचं बघ कसं रेंज
दाजी का हातात
माझ्यापाशी आहे स्वीटी हाय, भैया हाय, त्याच्यामुळं दोघ काय
पडते. रेंज आहे ना काय त्याला?
रेंज जाऊ द्या, असू द्या. आता तात्या बरोबर दाजींना लावते मी.
बरं चल ए शंभू.
आणि म्हणलं याचं काय विचार चालत कसं थोडं सांगावं, पण ते असंच वाकड्यातच बोलतोय अजून पण सरळ काय बोल नाही
ओ दाजी चला. घाला कपडे चला. ए चल का.
आजी घाला बरं मोठा बरं.
असं द्या. ते तो पण चेष्टा करायला लागला का?
बरोबर, आता का ते बी म्हणतात. ते बघ की मागचं रेंज कशी आणताय.
चला असू द्या, बघू दाजींचं अजून फायनल काय नाही. मी तर जावा म्हणते, दाजींचं मन काय म्हणतं या. जर गेलं तर व्हिडिओ बनवते, नाही गेलं तरी व्हिडिओ बनवते. आणि आपला कांदा सगळा तुम्हाला दाखवते कसा निघलाय कसा नाही. ज्यावेळेस कांदा लावला होता ना त्यावेळेस खरंच भाव होता इतका म्हणून लावला.
अय, आपण ठीक सांगितलं.
घेऊन जा की मग.
भारत आपण.
हा घेऊन जा की, तुला घेऊन जा, भारत आपाला घेऊन जा.
बरं जपाला.
ए तुझ्या
ठीक आहे, ठीक आहे.
आ.
बास करते चल
चला.
चला.
काय रस बनवू, सरबत?
नाही, हा मला ती म्हणायचं होतं कांदा नंतर ना दाखवते किती निघलाय कसा झालाय ती.
गरम पाण्याचा बनवू का?
बनव.
चला.
फ्रीज मध्ये ठेव की.